City News, वसा जनसेवेचा.
शीर्षक वाचून हैराण होऊ नका. चिखलीत भानगड अशी झाली आहे की शिवभोजन कार्यालयातील माजी पालकमंत्री तथा सिंदखेड राजाचे आमदार डॉ. राजेंद्र शिंगणे यांचा फोटो पलटी झालाय. हा फोटो पलटी ठेवण्याच्या मागचा उद्देश काय याची चर्चा सुरू असून याबाबतचा व्हिडिओ देखील व्हायरल झालाय. शिवभोजन थाळी योजना हा महाराष्ट्र शासनाचा उपक्रम आहे. चिखली तालुक्यात देखील ही योजना सुरू आहे. या शिवभोजन कार्यालयात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव आणि जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉ. राजेंद्र शिंगणे यांचे फोटो या कार्यालयात लावलेले होते. चिखली येथील शिवभोजन थाळीचा कॉन्ट्रॅक्ट हा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शैलेश अंभोरे यांना कोरोना काळापासून मिळालेला आहे. शिवभोजन थाळी योजनेचे ते पूर्ण काम पाहतात, परंतु काय भानगड झाली कुणास ठाऊक. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचा फोटो आता वर आहे आणि आमदार राजेंद्र शिंगणे यांचा फोटो कार्यालयात उलटा ठेवण्यात आल्याचं कॅमेरामध्ये कैद झाले. ही बाब काही कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी सदर कार्यालयामधील फोटोचे चित्रीकरण करून प्रसारमाध्यमांच्या हवाले केले. दरम्यान शिंगणे यांचा फोटो उलटा ठेवण्याच्या मागील कारण काय हा सध्या तरी चर्चेचा विषय झालाय. City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.